Welcome back to the YouTube channel guys. कशा सर्व तुम्ही? खूप दिवसानंतर vlog बनवतो आहे आणि ॲक्च्युली शॉर्ट्स व्हिडिओ बनवत होते आणि आपले आता पाच सहा पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले. तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. Vlog चालू केले होते मी आणि ही बघा आजचं वातावरण दाखवतो तुम्हाला मी. वातावरण बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे पूर्ण पूर्ण धुके. आमच्या इथं कॅम्पिंग आहे, बेलसगाव कॅम्पिंग आहे बघा. पूर्ण साईडला पूर्ण असं धुकं आज बघा. इथून मंदिर आहे आमच्या गावचं आहे. छान असं वातावरण आहे कंप्लीट. सकाळचे सहा वाजून पस्तीस मिनटं झालेली आहेत. राईट टायमिंग सांगतो तुम्हाला करेक्ट. छान असं धुकं पडलेलं आहे आणि धुक्यामध्ये चाललेलं आता मी जॉबला. बघू शकता तुम्ही इथून पाण्याची टाकी आहे बघा. हे नवीन शाळेचं काम चालू वाटतं इथं, बघा, दिसत नाही की दिसत लवकर.
लय जाम पाऊस लय झाला रात्री.
हां, पाऊस लय झाला पाऊस. एकच सकाळचं क्लायमेट किती छान झालेलं आहे वातावरण बघू. असं असतं आमच्या इकडे वावळामध्ये. पुण्यापासून कंप्लीट पन्नास पंचावन्न किलोमीटर असेल, पंचावन्न किलोमीटर असेल आहे ना, पन्नास पंचावन्न किलोमीटर. सकाळी कंप्लीट साडेसात वाजायला आलेले आहेत आता. आता मी जस्ट चालवलो आहे जॉबला. वैभव अण्णा मी दोघे चाललेलं आहे. मला आता ड्रॉप केलं जस्ट. की बघू शकता तुम्ही वातावरण. आणि सगळ्यात महत्त्वाचं thank you so much, माझे पाचशे सबस्क्रायबर पूर्ण झाले. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. खूप छान रिस्पॉन्स भेटला मला. वाटलं नव्हतं की पाचशे सबस्क्राईब पूर्ण होतील आणि तीन वर्ष लागले कंप्लीट पाचशे सबस्क्रायबर पूर्ण व्हायला. खूप हार्डवर्किंग आहे यूट्यूब, एवढं इझी नव्हतं की एवढं लवकर वरती. सगळ्यात पहिलं की डिमोटिवेट खूप करतात लोक, निगेटिव्ह वगैरे बोलतात, पण एकच एक पॉझिटिव्ह थिंकिंग होते की फक्त स्वतःला अपग्रेड अपग्रेड कर करायचं ठरवलं होतं की आपण पण करूया म्हणून. त्यामुळं यूट्यूब स्टार्ट केलं मी. आणि आता ठीक आहे की कॉन्टेंटचं क्रिएटरचं मला एक मेल आला होता त्या दिवशी यूट्यूबचा, आणि एक तू कॉन्टेंट क्रिएटर झालेला आहेस आणि यूट्यूब व्हिडिओज वगैरे बनवू शकतोस तुझे. तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. असंच प प्रतिसाद देत राहा, कमेंट्स वगैरे करा जास्तीत जास्त करून. मी असे छान छान व्हिडिओज घेऊन येत जाईन तुमच्यासाठी, जरा मला जसा टाईम भेटेल तसा. आता मी daily vlogs अपलोड करेल आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघा. आणि ॲक्च्युली ते लालबागच्या राजाचं वगैरे व्हिडिओज टाकले होते मी, तिथे कमेंट्स वगैरे खूप आल्या. मी गेलो नव्हतो पण माझे फ्रेंड वगैरे गेले होते, त्यांनी मला व्हिडिओज पाठवले, मी एडिट वगैरे करून आपल्या चॅनलला टाकले होते. मी नव्हतो गेलो, मला टाईम नव्हता भेटला कामामधून, त्यामुळे मला नाही जाता आलं. भेटूया आपण लवकरच दुसऱ्या vlogमध्ये. Thank you so much.